श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक अतिशय प्रभावी असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला रात्री दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. दिवा जो असतो तर तो आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर दिव्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे खूप जास्त आकर्षित होत असतात. ज्यावेळेस पृथ्वीतलावरती या सकारात्मक लहरी निर्माण करणाऱ्या तिथी तयार होतात, त्यावेळेस आपण जर आपल्या ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात जे काही प्रभावी उपाय सांगितलेले जातात ते जर केले तर त्याचा आपल्या घरासाठी, मुलांसाठी, पतीसाठी खूप छान फायदा जो आहे तर तो होऊ शकतो. त्यातलाच एक अतिशय प्रभावी असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा योग जो आहे तर तो परत नाही आहे. बघा, गुरुवार आणि गुरुपौर्णिमा एकाच दिवशी आलेली आहे, त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो आवर्जून तुम्हाला करायचा आहे. एक दिवा घ्यायचा आहे, प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती दिवा ठेवायचा आहे आणि एका विशिष्ट मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. दिवा लावत असताना कोणते नियम पाळायचे आहे, त्याचबरोबर दिवा हा किती वाजता लावायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे. याच व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण तुम्हाला दिसत आहे त्यावरती क्लिक करा, त्या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ.